50 किलो मासा सापडले. किती किलो सांगायचं? 50 किलो आहे ते.
10 किलो.
10 किलो सापडलेत मासं.
10 किलो.
हा नाही असतील 10 किलो
10 किलो आहे.
आहेत का? सगळे जिवंत मासा आहेत, असं नाही की बर्फातला मासा आहे, जिवंत आहे.
मुंबईमध्ये
आम्हाला हे दाखवू की आपलं लाईव्ह कुठला जिवंत आहे दाखव.
तो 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 तुझ्या हातात तो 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 हा, त्याच्या
कुठला? हे.
हे कौल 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 करले तुमचे.
खालचा.
हा, ती हात
तेच तेच हाल घालचा करले.
ठीक आहे ती. तेवढं आता हलतं, आता ते काय संपत आलं ते.
जीव संपला त्याचा.
जीव संपत आला त्याचा.
तो कसं हलतंय घेऊ आता ते खटकन हात.
क्वालिटी अँड क्वांटिटी एक नंबर.
क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. नाच करते काय यायला लागत नाही.
नाद करते काय जेवायचं वड्यात मासा पकडायला.
हं.
तळ्यात लय मोठं मासा झालं असतं.
तळ्यातलं.
हा, तिकडे कोण पकडतच नाही आतमध्ये कडे कडेला.
माझ्या पडलं का रे?
तळ्यातलं आता पाणी कमी झालं.
माझ्या कुठं पडलं रे?
नाही.
पडलं का? कुत्र्याला टाकताना माझ्या पडलं असेल. मी कुत्राच आहे. अरे डॉगेश.
लका माझ्या जवळ माणसं बसायची नाही.
डॉगेश. अयो, ह्यांना मासाच नाही तर ह्यांच्या पप्पाला मासे पकडायत नाही माहिती आहे का? ए, हिच्या पप्पाला मासे पकडायत नाही. सगळी जाते बरं का, सगळी आमच्यातली. हिच्या पप्पाला मासे पकडायत नाही. बिचारी बिचारी, मागं सुद्धा बघू नको इकडं, मागं बघू नको बघ. रुसली. चांगलं मोठं झालं गेलं मासं.
वजन काटा आहे ना, वजन केलं असतं. हाय वजन काटा कुठे? घरात ना मग. काढलं घाण. घाण काढल्या तर घाण का आपण घाण पकडू की किलो किलो पुढे होईल की घाण.
झाल्यावर काढायचं. जेड्या, तुला काय बोलायचं?
तुला आता बसायचं आहे की
एका माशात
होय, जिथं जिथं
यायचंय ते मला पहिले सांग.
जाय जाय की सागवून जायचं इथं कुठं सागवून जायचं कलगी
का नाही? बस बाबा, तू स्वतः खाऊन बिऊन गेला, दुसऱ्यांची काळजी नाही तुला.
हो, इथं मासं जिथं.
कुठं काय खाल्लं?
काय खाल्ले तुम्ही?
सकाळी जेवलो आम्ही.
नवरा बायकोची भांडणं.
तुला खाऊ नको म्हणलं काय कोण?
म्हणून इथं घेऊन येतोस ना. तुला आता तमाशे करायला भेटायला पाहिजे म्हणून.
या या ह्या कारणामुळे मी लग्न करत नाही.
अजून एकदा म्हण, काय म्हणलं?
या कारणामुळे मी लग्न करत नाही.
यांचं वेगळं चालू झाले आता. माशाबरोबर शिवा पण खावा.
एका दिवसातच.
ही म्हणते एकटा दिवसात शिव.
बघा जेवण बघा ते बघ.
कुठं रे?
ते काय नाही हातातलं.
आता राहते काय जिवंत?
अरे ही जेवण.
ही मोठा हीच होता ना मोठा तेवढा मासा. हो, जिवंत होता.
हो पका बाय, पका बाय, जेवण बार काय बार काय हो ते जेवण हो दिसला ते. हो हो दिसला.
हा, दिसतंय. तोंडी करायला लागली. ओ कसं खाते आगलं डॉगेश. रात्री परत तू 3 वाजता भुका आणि माणसं जाई करा हळव्यानो.
दुसऱ्यांना हे करून स्वतःच्यांना ना किंमत नसते, दुसऱ्यांना परत घेऊन बसते.
अयो, हळूच करावं. बाजार गाडीला लॉक आहेत. त्या कशा फळू लॉक करून जाते ही.
लक्ष्मण.
गपसी.
उडा पका.
ए, काय गं?
अरे तुम्ही व्हिडिओ काढायला लागले उगाच.
पक्या भाड्या.
पप्पा दाखवते व्हिडिओ शिवाय दिले.
तेच की, त्यामुळे काढला व्हिडिओ मग.
ए मॅडम, हे लावेल.
अयो, ओक लावणीला, ओक लावणीला, मग लावणीला.
लावा डावा.
काय आता काय दाखवायचं आहे? व्हिडिओ दाखवायचा तुला? दाखवतो व्हिडिओ बघायचा का? डिलीट डिलीट मारशील.
नाही मारत.
हा.
मला मारता येत नाही.
शपथ घे मम्मीची, डिलीट मारणार नाही म्हणून.
मी शपथ दिलेत मारत नाही.
असं ह्याची शपथ घे फरशीची, म्हणजे खरं होते. हा घे, फरशी लात लावून, फरशी लात लावून म्हण, मग मी दाखवणार.
दुकान जाऊ.
जा मग, दाखवत नाही तुला व्हिडिओ. अयो का?
ए, घे, घे, ए, घे, ए, घे, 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 ए, धर, धर, ए, धर, धर, पकवाय, पकवाय, धर, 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 ए, धर, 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 धर.
ए का रॅकड कुठे गेलत? ए रॅकड.
अयो.
ए, घ्या कुरकुरे, कुरकुरे घ्या, घ्या.
ती मला देते का नाही? तू देते का नाही मला?
मी त्या बाळाला फेकला आतमध्ये.
भावशाला
दे मला, दे मला.
ए, सांगे सांगे.
देत नाही ते कोणालाच.
पकवाय ते कुरकुर आहे बाळाला टाकलं घरात.
होय.
हिला काहीच नाही आता.
ए का रे भिकारी का म्हणतो तिला?
लुंगी, लुंगी ओढ, ओढ लुंगी, लुंगी ओढ की.
ए गप, तुला ती शिवाय देईल. गबसून गबसून शिवाय देते ती.
तुला शिवायच नाही, तुला माहित आहे ना.
तिने काय लावलं सांगू कपडा विकेचं.
हा आयो, काय म्हणतो?
तुझा गाव म्हणते तुला.
छी.
हो कुत्री म्हण तुला. चिमीला कुत्री का म्हणू लागला?
कुत्रे जायचं.
होय चिमी कुत्री.
पप्पाला सांगते नसत्या.
खाडं म्हण की.
आता आता शिवी दिली, शिवी दिली.
शिवी दिली, शिवी दिली.
आता नासक्या म्हणले तो आता बाहेर तुझ्या भावाला आता मार. शिवी दिली काय? मार मार. अरे चापट. आता हा ती चप्पल तुला फेकून. हा अयो आता मारते आता. आता संपला काम. आता आता उचललं तुला आता. हो आयुष्यपत पैलवान. आता काय करणार? आता दाबलं त्याला. हो का चिमी मार लागली. हो का पळाली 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 चिमी.
ही आहे रिकीची बहीण. हो का?
आयो हो
अरे हो का, हो का, ही आहे रिकीची बहीण.
गेली तिकडे.
ही रिकीनं ती गिफ्ट दिलाय बर्थडेला ती.
शर्ट होय.
हा हो का, हो का, ही बुंगळी पोरगी. हो का बुंगळी पोरगी.
वा.
शिवी उचकून उचकून शिवी दिली.